आहे की सर्वांनी वरती यायचं.
तत्पूर्वी, हॅलो, हॅलो, जे आपणे रिकार आपणे सगळे मान्यवर करेच, वर पूर्वी जे सूत्रसंचालन करून
सत्कार कोण होणार? अनिल भाऊ.
जोरदार टाळी बजाव. येरो ना जेरे सारी रिक्षा चालक जत्रा आपणे छ. मा कल्याण नायक, कारभारी, अध्यक्ष महोदय, पेनकर सर. कमाल, कमाल.
व्यासपीठावरील मान्यवर मदन जाधव राठोड साहेब, अशोक काका, अवघड महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभकामना आहे.
सेवालाल महाराजांचं या ठिकाणी तुम्ही आयोजन केलेलं आहे. किती वर्ष होतं? काय नेमकं?
रिक्षा चालक मालक असोसिएशन कल्याणमध्ये जो बंजारा समाजाचा एक ग्रुप आहे, हा खेड्यागावातून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी शहरात आलेला आहे. आणि आज ही सेवालाल महाराजांची 286वी जयंती, त्यांचा हा नववा वर्ष आहे आणि या मैदानावर धूमधडाक्यात त्यांचं ते उत्सव साजरा करतात. त्यांना आम्ही सहकार्य, समाजाच्या वतीने सगळं आम्ही सहकार्य करतो. होतकरू मुलं आहेत, आपल्या उदरनिर्वाहासाठी ते इथं आलेत. समाजाला एकत्र आणण्यासाठी जर रिक्षावाला पुढाकार घेत असेल तर समाज बांधवांच्या पाठीशी का उभं राहू नये? आणि आज भव्य दिव्य कार्यक्रम त्यांनी इथं घडवून आणलेला आहे. माझी त्यांना शुभेच्छा आहे की असंच प्रत्येक वर्षी आपण कार्यक्रम कराल. आपण आपल्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहू. आमचे सगळ्या कल्याण नगरीतले ज्येष्ठ श्रेष्ठ समाजसेवक त्यांच्या पाठीशी उभे राहतील अशी ग्वाही देतो.